चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी या वर्षीच्या पावसाने मोठी चिंता निर्माण केली आहे. सतत पावसामुळे शेतातील पिकांचे अतिनुकसान झाले असून अनेक शेतकऱ्यांना फिकर वाटत आहे. पावसामुळे कापसाच्या झाडांवरती फुलफुगडी गळून जात आहे आणि कापसाच्या झाडांवर लागलेली कैरी देखील खराब होत आहे. कापसाच्या झाडांवर कैरीची संख्या कमी झाली आहे, त्यामुळे उत्पादन कमी होण्याची चिन्हे स्पष्ट आहेत. पावसामुळे शेतातील निंदणी देखील होऊ शकलेली नाही, ज्यामुळे पिकांवर अन्य समस्यांचा सामना करावा लागत आहे. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान होण्याची भीती वाढली आहे. अगर पाऊस असा सुरू राहिला तर संपूर्ण पिकांचे नुकसान होईल आणि शेतकऱ्यांना आर्थिक ताण सहन करावा लागेल. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की शेतातील पिकांचे पंचनामे करून त्यांना योग्य भरपाई दिली जावी. शेतकऱ्यांच्या या मागणीस उत्तर देऊन शासनाने त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. विनायक पाटील, loknayak news, Chopda, जिल्हा जळगाव.
ते काय आता?
कापसाची परिस्थिती जास्त पाण्यामुळे पूर्ण कापूस जवळजवळ 50% खराब झाला आहे आता. आणि अजून जर पाऊस आला तर पूर्ण 100% जाऊ शकतो.
हं.
ती फुलफुगडी तर आता वरची गळूनच गेले
हं. आणि
आणि जेवढा पकवा माल आहे तोही त्याच्यातून सोडून चालला आहे.
सडून चालला आहे,
पण जवळजवळ आज जर परिस्थिती पाहिली तर 50%हून कमी होऊन गेला.
कमी होऊन गेला.
हो.
आणि खर्च किती लागला असेल?
खर्च या आता जवळजवळ माझे 5 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये 80-90 हजार रुपये खर्च आला आहे.
हं, हं. आलेला आहे. आणि उत्पन्न त्याच्यापासून काही येणार नाही,
उत्पन्न तर म्हणजे जवळजवळ तितकं बी निघणार नाही.
निघणार नाही.
हो.
अजून भाव काय मिळतो त्याच्यावर आहे.
आणि अजून पुढे की भावावर बी डिपेंड आहे.
भाव सतत म्हणजे पाऊस यावर्षी जास्त आला.
हो, भरपूर पाऊस झाला.
पावसामुळे म्हणजे शेतकऱ्यांचे जे पिकांचे काही नुकसान, मग त्याच्यावर शासनाने काही दखल घेतली की?
हो, फार अतोनात नुकसान झालं. हो, शासनाने आता ते खाल घ्यायला पाहिजे. आम्ही तर नोंदणी केली आहे शासनाकडे, म्हणजे आमचं कापसाचं नुकसान झालं आहे ऑनलाईन नोंदणी केली आहे तशी.
हां हां हां. बरोबर, भरपाई द्यायला पाहिजे.
हो, द्यायला पाहिजे.
Loknayak news.